नमस्कार, मी ऋषिकेश जोगदंडे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा आणखी एका जे आत्ताच अपघात घडला त्याच विषयासंदर्भात अपडेट देण्यासाठी लाईव्ह आलेलो आहे. आज दिनांक पंधरा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रात्री आठ ते साडेआठ वाजताच्या सुमारास ज्या अनुप्रभा हॉटेलच्या अगदी थोडं समोर लिंबाच्या जवळ चारचाकी वाहनाने एका इसमास जोरदार धडक दिली. त्यामध्ये त्या इसमाचा जागेवरच दुर्दैवी असा मृत्यू झाला आहे. आता या घटनेसंदर्भात सदर इथलचे जे वातावरण आहे अतिशय तापलेलं आहे. आता जे मृतक आहे त्याचा भाऊ आपल्या जवळ आहे. आता त्यांच्याच मार्फत आपण जाणून घेऊ त्यांना कशा प्रकारे माहिती मिळाली, नेमकं इथं आल्यानंतर यांच्याबरोबर काय घडलं आणि यांची काय या विषयासंदर्भात मागणी आहे किंवा आरोपी संदर्भात यांची काय भूमिका आहे, जे ज्यांनी ज्या कारणामुळे यांनी इथे हा रास्ता रोको केलेला आहे. आता ही सर्व बाब आपण जाणून घेण्यासाठी आणि काही अशा विशेष अशी बाब आहे ते आपल्याला चॅनलच्या माध्यमातून सांगणार आहे, तेही आपण चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करण्याचा प्रयत्न करू. दादा, तुझं नाव सांग.
माझं नाव उमेश जाधव, शिवानगर.
तुम्ही राहणार? बरं, आता मृतकाचं पूर्ण नाव सांग आणि तो राहणार कुठलचा आणि त्याचं वय सांग.
माझ्या भावाचं नाव गोपाल अशोक जाधव, राहणार त्या त्याचं वय एकोणतीस व सव्वीस वर्ष.
हम्म. हम्म.
आणि त्यांना नाही का रायली पाय आलं होतं पुसदमध्ये.
हम्म.
रायली पाहताना त्यांना रायली पाहिली, त्यांना घरी जात होतं, त्यांना एक बोलेरो पिकअपनं उडवलं आणि जाग्यावर मूर्तिक झालं.
हम्म. बरं, तुला कशा प्रकारे या मा- या घटनेची माहिती मिळाली?
मला फोन आलं होतं इथून, माझ्या माझ्या मित्र आहे इथं जब्बार म्हणून गॅरेजवाला, त्यांना मला फोन लावून सांगितलं तो भाऊ इथं ॲक्सिडेंट झाले म्हणे.
हम्म. हम्म.
तिथं मी नंतर मी आलो फोन लावून.
हम्म. त्यानंतर काय घडलं मग?
त्यानंतर मी इथून पाहिलं, त्यानंतर इथून पाहिलं तर माझा भाऊ तिथं डायरेक्ट मला जागेवर मूर्ती पा हां मरण पावलं दिसलं मला.
हम्म. म्हणजे मरण पावलं दिसलं तुला? हां, त्यानंतर मग?
हां, त्यानंतर आम्ही मले नंतर नाही का मले प आम्ही प र आंदा रस्ता रोखून आंदोलन केलं.
हम्म.
त्यानंतर पोलिसनं माझ्यावर लाठीचार्ज केलं. डी डी एस पी साहेब होतं,
अच्छा.
ते डी एस पी साहेब आता पोलीस स्टेशनमध्ये गेलं, माझ्या भावाला घेऊन, माझ्या काकाच्या पोराला घेऊन, ते त्याच्यावर त्यानं नाही का माझ्यावर लाठीचार्ज केलं.
हम्म. हम्म.
कसं काय केलं, माझा भाऊ मेला आणि मला माझ्यावर लाठीचार्ज करायला करत आहे ते.
हम्म.
आता काय सांगू साहेब तुम्हाला,
ज्याप्रमाणे म्हटलं इथलची परिस्थिती अतिशय विदारक झालेली आहे, भयानक झालेली आहे. जे हां बोला ना.
आणखीन बोलतो साहेब मी. आता मा सक्का मा भाऊ मेलं, काकाच पोरगं, आणि ते पोलीस पोर्स पोलीस प्रशासन आम्हाला मारत आहे.
हम्म.
आम्ही काय काय करू शकतो आता? आम्ही काय करू शकतो आता?
आता वरिष्ठांकडे दाद मागू शकता तुम्ही, ज्याप्रमाणे एक लीगल ॲक्शन घेऊन तुम्ही वरिष्ठांकडे दाद मागू शकता.
काय आ आमच्याहून काय होतं आता? आमच्याहून काय प प्रोसिजर होत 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 आहे का
बरं, इथे आता ज्याप्रमाणे आपण बघत आहे की आता व्यक्ती तर मरण पावलेला आहे, बरोबर आहे?
आता? मा आता मा सक्का भाऊ मेलं, मा सक्का काकाचा पोरगा आहे, आमच्याहून काय होतं का आता?
हां हां.
आम आमच्या आमच्यावर आंदो हे करत आहे, गुन्हा दाखल, हां आम्हाला मारत आहे, आम आमच्यावर लाठीचार्ज, हां हां आमच्यावर लाठीचार्ज होत आहे, आम्ही काय करू?
हम्म. या ना दादा, समोर या ना, या ना समोर या ना.
हा, पोलीसवाले आमच्यावर लाठीचार्ज करत आहे.
या ना समोर या ना.
आमचा आमचा सक्का भाऊ मेलेला आहे, आमच्यावर लाठीचार्ज करत आहे.
अच्छा, या ना. का या या ना समोर या ना.
आम्ही काय करू शकता?
काय नाव आहे दादा आपले?
मनोहर जाधव.
बरं, नेमकं इथे तुम्ही आल्यानंतर काय घटना तुम्ही अनुभवली किंवा घडली आम्हाला सांगा.
आम्ही आल्याच्या नंतर याच्यावर लाठीचार्ज देतो म्हटलं, लाठीचार्जचं कारण काय आहे?
हम्म
आज ह्या लोक म्हणतात की माझा भाऊ किंवा माझा मुलगा मेलेला आहे आणि ह्या पोलीसवाले लोक आमच्यावर लाठीचार्ज करताय, काय कारण आहे?
हम्म हम्म
हा, आता काय इथं काय आम्ही काय दंगा करत आहे का?
हां, याच्यावरून आम
आमचा घरचा व्यक्ती असा मरून पडत आहे आणि आमच्यावर लाठीचार्ज करत आहे.
त्यांचा सपोर्ट करायला पाहिजे की लाठीचार्ज करायला पाहिजे?
हा,
जर जर डी एस पी साहेबाचा सक्का भाऊ मेला असता तर आम्ही काय करायचं? आम्ही आम्ही त्याला बोलत होतो का? ते काय करत होतो आमच्यासाठी?
बरं, आता इत जे घटना घडली अतिशय दुर्दैवी घडली.
नाही, आम्ही काय आम्ही आम्ही कारवाई करू शकतो साहेब. आम्ही काय करू तुमच्या माध्यमातून?
आता जी घटना घडली अतिशय दुर्दैवी आहे आणि ती आपण बदलू शकत नाही. परंतु आता विषय असा की ज्याप्रमाणे इथे अतिशय वातावरण आहे ते तापलेलं आहे. आता सर्वत्र पुसदमध्ये एकच चर्चा आहे की हा जो रोड आहे कशामुळे ब्लॉक करण्यात आला, बरोबर आहे. आणि इथलची परिस्थिती आपण जाणून आहे, इथलची परिस्थिती आपण जाणून आहे की इथे कोणाच तरी कोणाच तरी भाऊ, कोणाच तरी वडील, कोणाच तरी मुलगा इथं मरण पावलेला आहे आणि त्याचमुळे इथलची परिस्थिती अतिशय विदारक झाली आहे.
दादा,
बरं सदर, आता इथे तुमची काही अशी वेगळी मागणी आहे का की ती तुम्ही शासनासमोर प्रशासनासमोर मांडसाल वगैरे, अशी काही मागणी आहे का तुमची?
मागणी काही नाही दादा, आम्हाला फक्त न्याय मिळावा.
माग मागणी काही नाही आहे. त्यांचं म्हणणं का डेड बॉडी उचलतो, पण पण ज्या पोलीस लोकांनी आमच्यावर लाठीचार्ज केलं, कशाबद्दल केलं, त्या लोकांनी आम्हाला माफी मागायला पाहिजेत.
हम्म हम्म हम्म
आम्ही डेड बॉडी उचलायला तयार आहे.
जेव्हा जेव्हापर्यंत डी एस पी येत नाही इथं, जेव्हापर्यंत इथं डी
आम्ही काय दंगा नाही केलेला आहे. आमचा व्यक्ती तर मरून पडत आहे आणि आमच्यावर लाठीचार्ज म्हणजे आम्ही काय असा कोणता गुन्हा केलेला आहे?
जेव्हापर्यंत इथं डी एस पी येत नाही, ज्यानं मारला आम्हाला लाठीचार्ज, तेव्हापर्यंत आम्ही इथून डेड बॉडी उचलत नाही. हं. त्यांना आम्हाला माफी मागावं, ते पण उचलत नाही आम्हाला डेड बॉडी.
हे मा माफी कोणी सस्पेंड करायला पाहिजे त्याले. हे काम कोणतं आहे काय हे?
ज्याप्रमाणे आता आपण या ठिकाणी बघत आहे की वातावरण अतिशय तापलेले आहे, पूर्णतः जे रस्ता आहे दोन्हीही बाजूने जाम करण्यात आलेला आहे. परंतु आणखीही उल्लेखित बाब अशी, जर सर्व मोबाईलचे टॉर्च बंद केले तर हा रस्ता अजूनही भयान आहे, वीरान आहे, एकही लाईट या ठिकाणी नाही. ही तेवढीच भयान आणि सत्य परिस्थिती आहे. जर संबंधित विभागामार्फत इथे लाईट बसवण्यात आला असता तर यदा कदाचित ही घटना घडली नसती, हेही तेवढंच मोठं सत्य आहे. बरं, आता या विषयासंदर्भात जे घरच्यांचा आक्रोश आपण आत्ताच जाणून घेतलेला आहे, आणखीही जे अपडेट आहे लवकरच आपण आपल्या चॅनलच्या माध्यमातून प्रसारित करणार आहे. बरं, बघत रहा the times of Pusad. धन्यवाद.